दशरथ राजा आहे, तीन पत्न्या आहेत, पण तीनही पत्न्याच्या पोटी एकही संतान नाही. एक दिवस दशरथ राजा शिकार करण्यासाठी एका अरण्यामध्ये जातो मायबाप. बघा, दशरथ राजाला एक आशीर्वाद दिला होता शब्दवेधी बाण सोडण्याचा. महाराज दशरथ राजा वनामध्ये गेला, दिवसभर शिकार शोधली, परंतु दशरथ राजाला एकही शिकार सापडली नाही. नाराज झाला. एका तलावाच्या झाडाच्या जवळ आला आणि विचार केला, अरे दिवसभर मी फिरून मला एकही शिकार मिळाली नाही. म्हणून विचार केला आणि एका आम्रवृक्षाच्या झाडावर जाऊन दशरथ राजा बसला. दशरथ राजा झाडावर बसला आणि वाट बघतोय की कोणीतरी एखादा हरण, एखादं पाडस पाणी पिण्याकरता येईल. शब्दवेधी बाण लावून बसलेला आहे मायबाप. बाण लावून बसला, अगदी ध्यान लावून बसलेला आहे दशरथ राजा. आणि त्याच वनामध्ये श्रावण आपल्या आई बापाला तीर्थयात्रेला घेऊन चालला होता. खूप गोड कथा आहे मायबाप, लक्ष देऊन ऐका फक्त. कुण्या तरी महात्म्यानी सांगितलं होतं श्रावणाला, श्रावणा तुझ्या आंधळ्या मायबापाला तू जर चार धामचं दर्शन करून आणलं तर तुझ्या आई वडिलांना डोळे येतील. स्वतःसाठी जर आज कुणाला वारी करण्याची इच्छा नसते मायबाप, परंतु माझ्या आई वडिलांना डोळे यावे म्हणून श्रावण आपल्या आई बापाला घेऊन तीर्थयात्रेला निघतो. अंध मायबाप आहेत, डोळ्याने दिसत नाही, वयाने वृद्ध आहेत, चालताही येत नाही, परंतु माझ्या आई वडिलाला डोळे यावे अशी इच्छा श्रावण बाळाची. कशासाठी? माझ्या आई वडिलांना डोळे यावे, माझ्या आई वडिलांना तो भगवंत बघता यावा, माझ्या आई वडिलांनी मला डोळे भरून बघावं, माझ्या आई वडिलांनी हे ग्रंथ संपदा आपल्या डोळ्यांनी वाचावी, श्रवण करावी, ऐकावी, म्हणून श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना तीर्थयात्रेला घेऊन जाण्याचा विचार करतोय. दोन डोल्या तयार केल्या, एका डोल्यामध्ये आईला बसवलं, एका डोलीमध्ये वडिलांना बसवलेलं आहे आणि डोली खांद्यावर घेतली आणि निघाला मायबाप.
ज्या अरण्यामध्ये दशरथ राजा शब्दवेधी बाण लावून बसलेला आहे त्या अरण्यामध्ये आता श्रावण आलेला आहे. दोन धाम पूर्ण झालेत आणि दोन धाम पूर्ण करण्यासाठी श्रावण आपल्या आई वडिलांना घेऊन त्या अरण्यामध्ये आलेला आहे. चैत्र महिन्याचे दिवस आहेत, उन्हाळा आहे, एकदम ऊन तापलेलं आहे. श्रावणाच्या आईने सांगितलं, श्रावणा, हे श्रावणा, अरे बाळा खूप उन्हाने ताण लागले रे श्रावणा, थोडं पाणी पाजशील का श्रावणा? सांगितलं, आई, अगं आई असं परक्यासारखं का बोलते, तुझा मुलगा आहे मी, हक्काने सांग आई. महाराज एका वटवृक्षाखाली आई वडिलाला ठेवलं, परंतु सांगितलं मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही जागा सोडू नका, कारण तुम्हाला दिसत नाही या वनामध्ये हिंस्र पक्षी आहेत, प्राणी आहेत, ते तुम्हाला विजा पोहोचवतील, म्हणून तुम्ही जागा सोडू नका, मी तुम्हाला पाणी घेऊन येतो. श्रावणाने ती कळशी घेतली महाराज, भांड घेतलं आणि आई वडिलासाठी पाणी आणण्याकरता श्रावण निघाला. दोन तास पाणी शोधलं पण कुठं श्रावणाला पाणी मिळालं नाही. आणि विचार करतोय श्रावण, अरे माझे अंध मायबाप मला जीवनामध्ये त्यांनी दुसरं काहीच मागितलं नाही आणि शेवटी त्यांना त्यांनी फक्त मला पाणी मागावं आणि मी त्यांना पाणी सुद्धा देऊ शकत नसेल तर माझा त्यांच्या पोटी जन्म घेणं पुण्य करता होय पाप. जर माझ्या अंध मायबापाला मी पाणी पाजू शकत नसेल तर मला भगवंत माफ करू शकणार नाही. विचार करतोय, डोळ्यामधून अश्रू यायला लागले आणि सहज लक्ष गेलं एका झाडाकडे. मायबाप, त्या झाडावरून काही पक्षी उडताना दिसले. श्रावण विचार करतोय की या झाडावर पक्षी बसतात याचा अर्थ या झाडाच्या जवळ काहीतरी पाणी असलं पाहिजेत, कारण आपण शेतकरी आहात. बघा, आपल्या शेतामध्ये जर एखादा हौद असेल ना पाण्यासाठी, तर त्या हौदापाशी, त्या हौदाच्या जवळ गायींना गुरांना बोलवायचं काम पडत नाही मायबाप. त्यांना तहान लागली, त्यांची तृषा भागवण्यासाठी ते गुरे ढोरे त्या हौदासाठी, त्या पाण्यासाठी त्याच्या जवळ येत असतात. आपण बोलवतो का त्यांना? बोलवत नसतो मायबाप. ते पक्षी सुद्धा त्या ठिकाणी येतात आणि पाणी पिऊन जातात. श्रावण बघतो आणि अनुमान प्रमाण लावतो आणि त्या झाडाच्या जवळ जातो. तिथं गेल्याच्या नंतर पाणी दिसतं मायबाप. आता रडणारा श्रावण आता रडत नाही, तर श्रावण हसायला लागला. वा, माझे आई वडील त्यांना तहान लागलेली आहे, त्यांच्यासाठी मी आता पाणी घेऊन जाणार. पाण्याच्या जवळ गेलेला आहे आणि त्याच तलावाकडे दशरथ राजा शब्दवेधीला बाण लावून बसलेला आहे. जवळ गेला, हातामधलं भांड घेतलेलं आहे आणि ते भांड पाण्यामध्ये बुडवलं. पाण्यामध्ये भांड बुडवल्याबरोबर त्या भांड्याचा आवाज आला, बुड बुडत कमंडलूच्या शब्दी ध्वनी उठली जल सन्निधी. दशरथ केवळ शब्दवेधी बाणवेधी विंदिला. दशरथाचा बाण लागता. मायबाप दशरथ बाण लावून बसलेला आहे. दशरथ बाण लावून बसला आणि पाण्याचा आवाज आल्याबरोबर दशरथ राजाने तो बाण सोडलेला आहे. मायबाप तो शब्दवेधी बाण सुर करत झाडा झुडपामधून निघाला आणि तो बाण एखाद्या हरसाला नाही, एखाद्या पाडसाला नाही, तर तो बाण श्रावणाला लागला आणि श्रावण जमिनीवर धाड दिशी पडला. दशरथ राजाच्या कानावर आवाज गेला, अरे मी बाण मारला, पण हा बाण कोण्या पाडसाला नाही, हरणाला नाही, तर हा बाण कोण्या तरी निरपराधी जीवाला लागलाय. त्या जवळ गेले, जमिनीवर पडणाऱ्या श्रावणाला दशरथाने आपल्या मांडीवर घेतलंय. मायबाप मांडीवर घेतलं आणि विचारलं, का रे दशरथा, का रे श्रावणा, काय आहे तुझं नाव? सांगितलं, हो माझं नाव श्रावण आहे. हो श्रावण, कशासाठी आला होता रे एवढ्या घोर जंगलामध्ये? सांगितलं, हो माझे अंध आई बाप एका झाडाखाली बसलेले आहेत आणि एका महात्म्याने मला सांगितलं की तू जर तुझ्या आई वडिलांना चार धाम यात्रा करून आणशील तर तुझ्या अंध मायबापाला डोळे येतील, म्हणून मी त्यांना घेऊन तीर्थयात्रेला चाललो आणि त्यांच्यासाठी पाणी नेण्याकरता मी आलो.
दशरथ राजा सुद्धा रडायला लागला. सांगितलं, श्रावणा, हे श्रावणा, अरे मी सामान्य नाही, मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. माझ्या वडिलांचं नाव अजय राजा. अरे श्रावणा, आमच्या कुळामध्ये प्राण गेला तरी आम्ही आमचं वचन सांभाळतो. त्यावेळेस श्रावणाने सांगितलं की अहो, मला तुमच्याबद्दल माहिती आहे, मी तुमचं नाव खूप ऐकलंय. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. महात्मे, अहो प्राण गेला तरी चालेल, परंतु तुम्ही वचन न मोडणारे महात्मे दुसऱ्याचा जीव घेऊ तरी कसा शकता? सांगितलं. त्या दशरथाने श्रावणाला हात जोडले, सांगितलं, श्रावणा माफ कर रे श्रावणा मला. सांगितलं, अहो तपस्या तापेन शुद्धता, तुम्हाला जर केलेल्या कर्माचा तपश्चा झाला, त्याचा जर पश्चाताप झाला असेल तर तुम्हाला त्याचं पाप लागत नाही. तुम्ही काय करा, तुम्ही हे पाणी घेऊन माझ्या आई वडिलाच्या जवळ जा. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जोपर्यंत माझे आई वडील झारीमधलं पाणी पित नाहीत तोपर्यंत तुम्ही त्यांना बोलू नका. त्यांना जर कळालं की श्रावण या जगामध्ये नाही तर ते पाणी पिणार नाहीत. दशरथ राजाने श्रावणाला खाली ठेवलं, झारी घेतली आणि निघाला मायबाप. इंद्राने ज्या दशरथ राजाला आपल्या सिंहासनावर जागा द्यावी त्या दशरथ राजाचे पाय सुद्धा हलायला लागले मायबाप. कारण एका आंधळ्या मायबापाचा डोळा गेला होता. एका आंधळ्या मायबापाची हातामधली काठी दशरथ राजाच्याने तुटली होती. दशरथ राजा पायाला हालायला लागला, अंगाला घाम सुटला. आणि ज्या ठिकाणी दशरथ राजाच्या श्रावणाचे आई वडील बसलेले आहेत त्या ठिकाणी गेला मायबाप. पायाचा आवाज ऐकला. आंधळे माणसं हुशार असतात. पायाचा आवाज ऐकला आणि श्रावणाची आई सांगायला लागली, श्रावणा, ए श्रावणा, का रे बाळा, एवढा उशीर कसं काय लागला रे श्रावणा? श्रावणा, अरे नसेल पाणी मिळालं तर राहू दे श्रावणा, परंतु श्रावणा आम्हाला पाण्यापेक्षाही आमच्या मुलाची तुझी गरज आहे रे श्रावणा, ये बाळा. तरी सुद्धा श्रावण बोलत नाही मायबाप. श्रावण नव्हताच तर कसा बोलेल?
दशरथ राजा धाय मोकलून रडतोय. शेवटी श्रावणाचा बाप द श्रावणाला सांगतो, श्रावणा, हे श्रावणा, अरे एखाद्या मुलाने आपल्या बापाशी अबोला धरला तरी चालेल, परंतु ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस आपल्याला आपल्या पोटामध्ये जागा दिली, जिच्या असण्यानं आपल्याला किंमत आहे, त्या आईला तरी बोल श्रावणा. परंतु श्रावण बोलत नाही मायबाप. का? कारण श्रावण नव्हताच तो कसा बोलेल? त्यावेळेस दशरथ राजा समोर गेला आणि सांगितलं, ओ मायबाप, ओ श्रावणाचे मायबाप, आता श्रावणाला आवाज देऊ नका, तुमचा श्रावण माझ्या हाताने दगावला गेला. आता तर श्रावणाची आई आकांत करायला लागली, आवाज द्यायला लागली, श्रावणा श्रावणा श्रावणा, आवाज द्यायला लागले, ए बाळा श्रावणा, ये रे बाळा, आम्हाला पाण्याची गरज नाही श्रावणा, तुझी गरज आहे, ये बाळा. परंतु श्रावण बोलत नाही. दशरथ राजाने सांगितलं, मायबाप, ओ मायबाप, तुम्ही आता तुमच्या श्रावणाला आवाज देऊ नका, तुम्ही या झारीमधलं घोटभर पाणी प्या आणि मला माफ करा, तुमच्या मुलाला माझ्या हातून चुकून बाण लागला.
कोठे गेला माझा दादा, मी रडते घाई घाई, येणार दादा मला झोप येत नाही.
वा वा,
कोठे गेला माझा दादा, मी रडते घाई घाई, येणार दादा मला झोप
क्या बात है. येत नाही, येणारे दादा मला झोप येत नाही. श्रावणाचे माय बाप आवाज देतात, श्रावणा, हे श्रावणा, अरे ये रे श्रावणा, घोटभर पाणी पाज. दशरथाने सांगितलं, मायबाप, ओ मायबाप, तुम्ही आता श्रावणाला आवाज देऊ नका, तुमच्या श्रावणाला माझ्या हातून चुकून बाण लागला. चुकून? हो चुकून. म्हणजे आमचा श्रावण या जगामध्ये नाही? हो मायबाप, मी अयोध्येचा राजा दशरथ. सांगितलं, ए दशरथा, अरे दशरथा, लक्षात ठेव दशरथा, आज तू आमच्या आंधळ्या मायबापाचा डोळा घालवलाय दशरथा. दशरथा, आज तू आमच्या आंधळ्या मायबापाची हातामधली काठी मोडली दशरथा. दशरथा, तू लक्षात ठेव दशरथा, आता आम्ही बिना पाण्याचे मरणार, परंतु तुझ्या हाताने पाणी पिणार नाहीत, पण तसे मरणार नाहीत श्रावणा. दशरथा, तू आमच्या श्रावणाला मारले, आज आम्ही आमच्या श्रावणाच्या विरहामध्ये तडफडून मरतोय, पण दशरथा तुला श्राप देतोय दशरथा, जीवनामध्ये तुलाही पुढच्या काळामध्ये चार मुलं प्राप्त होतील, परंतु अंत काळामध्ये तुझ्याजवळ एकही नसेल, तुला मी श्राप देतो.